टाकळी ढोकेश्वर येथे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासपा, RPI महायुतीच्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार श्री विजयराव आवटी साहेब, जिल्हा परिषदचे सदस्य माननीय श्री दाते सर, पंचायत समितीचे सभापती माननीय भैया, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय विश्वनाथजी कोरडे, ज्येष्ठ नेते भारतीय जनता पार्टीचे माननीय अशोक शेठजी कटारिया, ते जिल्ह्यात भाजपचे आणि तालुक्यात सेनेचे, म्हणून ते जरा संभ्रम. शिवसेनेचे अध्यक्ष माननीय बंडूजी रोखले, माननीय अनिकेतजी आवटी, ज्येष्ठ नेते आमचे सहकारी माननीय सीताराम जान्ना खिलारी, डॉक्टर श्रीकांतजी पठारे, माननीय रामदासजी भोसले, माननीय बाबासाहेबजी तांबे, माननीय राहुलजी शिंदे, माननीय डॉक्टर राजाजी बनगडे, माननीय शिवाजीरावजी आंधळे, RPIचे अध्यक्ष माननीय अमितजी जाधव, माननीय बबनरावजी पायमोडे, उपस्थित असलेले टाकळी ढोकेश्वर आणि पंचकृषीमधून आलेले सर्व ग्रामपंचायतचे सन्मान्य सरपंच, सोसायटीचे चेअरमन, महिला आघाडीचे सन्मान्य पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ, सन्मान्य पत्रकार आणि युवक मित्रांनो, सर्वात प्रथम आपण सर्वजण या सभेसाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. निवडणूक आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. उमेदवार या नात्याने मला माहिती आहे की 23 तारखेची किती वाट मी आतुरतेने पाहतो. आता हिंमत राहिलेली नाही सर. आता कधी ती 23 तारीख येते, कधी ते 6 वाजतात. गेल्या 4 दिवसापासून हाच विचार माझ्या मनात आहे, झोपेत आहे. रात्री डचकून उठलो तरी रात्री परत झोप येत नाही, कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा इतिहास तसा राहिलेला आहे. सध्या फोनवर फार जोरात राजकारण चालतं, फोनवरच पाठिंबे देऊ राहिले. इतके मोठे मोठे पाठिंबे, आता जवळपास 19 लोक लोकसभेला उभे आहेत, त्याच्यापैकी 2 लोक माझ्याकडे आले. ते म्हणले आमचा पाठिंबा फार महत्वाचा आहे, 50,000 मत आहे माझ्या मागे. म्हटले लेका तू आमदार झाला असता ना, माझ्या पाठिंबा नको बाबा, एवढे महाग पाठिंबे आम्हाला नको. आणि म्हणून या निवडणुकी जशा जशा जवळ येत आहेत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे आहेत, सर्वसामान्य जनतेला ही अपेक्षा असते की त्या उमेदवारांनी या देशाच्या सगळ्यात उच्च सदनामध्ये त्यांचे प्रश्न काय मांडणार आहेत याच्यावर भाषण झालं पाहिजे. लोकांनी जर तुम्हाला त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून दिलं तर आपण नेमकी काय लोकांची समस्या मांडणार आहोत, आपल्याला या तालुक्याचा अभ्यास किती, पाण्या प्रश्नावर अभ्यास किती, खरं तर याच्यावर भाषण अपेक्षित आहे. पण समोरच्या उमेदवारांचे जर आपण आवटी साहेब भाषण ऐकले, मी तर ऐकत नाही पण आमचे लोक लिहून देतात की त्यांचे जे काही मुद्दे आहेत ते अतिशय ठराविक मुद्दे. परवाच त्या ठिकाणी माननीय राष्ट्रवादीच्या नेत्यांची सभा झाली आणि उमेदवारांनी खरं तर एवढे मोठे मोठे नेते त्या ठिकाणी स्टेजवर आहेत, तो उमेदवारांचं सातत्याने भाषण असतं की, आणि त्याच्या फ्लेक्स बोर्डवर पण आहे की हे बाहेरचे आणि मी घरचा आहे, कायम तेच भाषणामध्ये त्याचा उल्लेख असतो. आता तुम्ही मला सांगा, आपण सगळेजण एवढ्या कुटुंबामध्ये राहतात, सगळ्यात जास्त त्रास अशोक शेठ आपल्याला कोणाचा असतो? घरच्यांचा. आम्हालाही भाऊ मी बाहेरचा, मला तुम्हाला काहीच त्रास असायचं कारण नाही. आणि या घरच्यांचा त्रास एवढा मोठा आहे की तुम्हाला सांगता सोय नाही. प्रत्येक ठिकाणी म्हणतात की साहेब, एक विषारी प्रचार राष्ट्रवादी काँग्रेसकडून केला जातो की हे डॉक्टर सुजय विखे पाटील उपलब्ध होत नाही, तुम्ही आमच्या भैयाला फोन लावा, एका मिनिटात फोन उचलतील. आणि त्यांचं हेच म्हणणं आहे की आम्ही 24 तास उपलब्ध, हे उपलब्ध नाही. मला त्यांना एकच सांगायचं आहे की तुम्ही जरी 24 तास उपलब्ध असले तरी तुमच्याकडे लोक आले पाहिजेत. नुसतं उपलब्ध राहून करता काय? तिथं सिस्टम वेगळी आहे साहेब, तिथं लोक जात नाहीत, ते लोक उचलून घेऊन जातात. त्या ठिकाणी एखादा फोन मारला, एक फोन मिस झाला, दोन फोन मिस झाला, तिसऱ्या फोनवर जर गडी सापडलं नाही तर पॅक करून डायरेक्ट नगर. आणि म्हणून 24 तास उपलब्ध राहिल्यावर त्या ठिकाणी माणसानी, आता उदाहरणार्थ पारनेर तालुक्याचाच प्रश्न, तुम्ही जर अर्ज दिला की टाकळी ढोकेश्वरला पाणी पिण्याचं नाही, काय केलं पाहिजे? त्याला पहिला मुद्दा हे माहित पाहिजे की टाकळी ढोकेश्वर कुठं आहे, त्याच्यानंतर त्याची पाणी पुरवठ्याच्या योजनेचा उगम कोणत्या धरणातून आहे, आणि मग ते धरण आटलं ते कशामुळे आटलंय, या सगळ्या गोष्टींचा विचार या नगर जिल्ह्याच्या जनतेने केला पाहिजे.
आणि म्हणून मला दुःख या गोष्टीचं वाटतं की आजपर्यंत गेले 19 दिवस या ठिकाणी प्रचारामध्ये फक्त आणि फक्त टीकेचं राजकारण होतं, पण विकासाबाबतीत कुठलीही भूमिका मांडली जात नाही. पारनेर तालुका हा बहुतांश जिरायत भागाचा तालुका. सगळ्यात मोठी समस्या या ठिकाणी पाण्याची आहे. आज मी लोकसभा निवडणूक लढवत असताना मी या नगर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये जाऊन एकच विषय मांडलेला आहे की 5 वर्ष मला लोकसभेमध्ये तुम्ही निवडून दिलं तर या 5 वर्षामध्ये मी फक्त आणि फक्त पाण्या प्रश्नावरच काम करणार, दुसरा कुठलाच प्रश्न मी सोडवणार नाही. शेवटी माननीय आवटी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अनेक योजना झाल्या, पण त्या ठिकाणी निधीसाठी आणि मगाशी आवटी साहेबांनी मांडलं की त्या ठिकाणी मांडवे गावाच्या जवळील मुळा धरणातून आपण उपसा जलसिंचन योजना केली पाहिजे. खरं तर नगर तालुका आणि पारनेर तालुक्याचा हा जो जिरायत भाग आहे, या सगळ्या गोष्टींचं एकच उत्तर आहे, ते आहे उपसा जलसिंचन योजना. मग ते नगर तालुक्यामध्ये साखळे योजनेच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं असेल, या ठिकाणी आपल्या पारनेर मतदारसंघामधला जो भाग आहे चास आणि या भागातला, तिथं जी MIDCतून पाईपलाईन केलेली आहे, दुसरी पाईपलाईन त्या ठिकाणी रिकामी आहे, त्याच्यातून उपसा जलसिंचन योजनेच्या माध्यमातून बंधारे बांधण्याचा विषय असेल. आणि मग आपल्या या परिसरामध्ये मुळाच्या कालव्यामधून उपसा जलसिंचन योजनेच्या माध्यमातून या परिसरामध्ये धरणात पाणी देऊन सातत्याने हा धरण बागायत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून काम करायचं असेल, हा अभ्यास या ठिकाणी झाला पाहिजे. नुसते भाषण करून चालणार नाही. समोरचे उमेदवार या ठिकाणी 4 वर्ष विधानसभेमध्ये आमदार राहिलेले, 4 वर्ष. या 4 वर्षामध्ये समोरच्या उमेदवारांनी विधानसभेमध्ये फक्त 4च मिनिटं प्रश्न मांडला, फक्त 4 मिनिटं बोलले. 2.5 लाख लोकांचा मतदारसंघातला आमदार विधानसभेमध्ये फक्त 4 मिनिटं बोलतो, तर त्या ठिकाणी 18 लाख लोकांचा शेतकऱ्यांच्या मतदारसंघाचे प्रश्न तो लोकसभेमध्ये कसं मांडणार याचं उत्तर या उमेदवारांनी दिलं पाहिजे. त्यांचे वडील 8 वर्षापासून विधान परिषदेवर आमदार आहेत, ते एकही मिनिटं बोलले नाहीत. त्यांची हजेरी फक्त 12% आहे. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की यांना फक्त त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी व्हायचे, आमदार व्हायचे फक्त जमिनी बळकवण्यासाठी, लोकांवर दहशत करण्यासाठी. यांना समाजाचे कुठलं घेणं देणं नाही, यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं कुठलं घेणं देणं नाही.
आणि फक्त आणि फक्त कुठेतरी पोलीस प्रशासनाचा वापर करून गरिबांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी होतं. सर्वसामान्यांना कुठेतरी दाबायचं काम या ठिकाणी होतं. कशाला आमदार व्हायचं, कशाला लोकसभा लढवतं, लोकांचे प्रश्न माहिती नाहीत. एक गोष्ट लक्षात, त्या ठिकाणी मला मी प्रत्येक या मतदारसंघामध्ये फिरत असताना मला प्रत्येक जण आवटी साहेब एकच गोष्ट सांगतो की प्रत्येक जण म्हणतो तुम्ही टेन्शन अजिबात घेऊ नका, टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. माझ्या चेहऱ्यावर पण तुम्हाला वाटतं की टेन्शन आहे मला. ज्या दिवशी आवटी साहेब पवार साहेबांनी समोरची राष्ट्रवादीची उमेदवारी जाहीर केली, माझं टेन्शन संपलं, जनतेचं टेन्शन सुरू झालं. टेन्शन मला नाही, टेन्शन तुम्हाला झालं पाहिजे. चुकीचं जर बटन दाबलं तर हा विचार तुम्हाला करणं गरजेचं आहे. आपला तालुका वैचारिक तालुका आहे. आज या ठिकाणी अनेक लोकांचे पोस्टल वोटिंग सुरू झाले. अनेक लोक आज सैनिकांचे सगळ्यांचे पोस्टल वोट जवळपास आता मारून संपलेत. त्या काय काय त्या ठिकाणी होतंय घडतंय आता मी उघड भाषणात सांगू शकत नाही, पण मला या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय वैचारिकतेने मतदान टाकायचं आहे. ही काय माझ्या प्रतिष्ठेची निवडणूक नाही. लोक म्हणतात विखे पाटलांची प्रतिष्ठेची निवडणूक आहे, विखे पाटील या निवडणुकीला हरले तर संपले, किंबहुना आमचं काय होणार. आमच्या कुटुंबाची अजिबात काळजी करू नका. सर्वसामान्य जनतेच्या प्रेमामुळे 50 वर्ष आमच्या कुटुंबामध्ये तुम्ही सगळ्यांनी सत्ता कायम ठेवली. त्यामुळे आम्हाला काय फार टेन्शन किंवा कोणाचा पराभव होईल, कोण किती ताकद लावतंय, फार मोठी ताकद या ठिकाणी आमच्या संगमनेरची शेजारची या ठिकाणी सगळ्यात मोठी ताकद. ज्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचंय त्यांना माहिती आहे की त्यांच्या पक्षाचे फक्त 25 आमदार निवडून येणार आहेत. पण ठीक आहे, एखाद्या माणसाच्या मनात असतं की मी मुख्यमंत्री, आनंदाची गोष्ट आहे, ते या ठिकाणी येऊन सांगतात की तुम्ही जर यांना निवडून दिलं तर तुम्हाला घाटातच जावं लागेल. पण त्यांना माहित नाही आवटी साहेब की या पारनेर तालुक्यातले 50% पेशंट अगोदरपासून 10 वर्षापासून घाटातच आहे. कारण की या लोकांना घाटाशिवाय करमतच नाही. कारण की त्या ठिकाणी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी त्या दवाखान्याची सुरुवात खरं तर जिरायत भागातल्या शेतकऱ्यांचा खर्च त्या ठिकाणी वाचण्यासाठी केली होती. आणि म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की तुमच्या स्थानिक निवडणुका, मग ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल दाते सर, आणि पंचायत समिती असेल, तुम्ही आणि आवटी साहेब चालू द्या. मला फोन केला तर ते म्हणत साहेब दिल्लीत, मला स्थानिक राजकारणामध्ये रस नाही. या ठिकाणी केंद्रामध्ये बसून जे जे काम या ठिकाणी आवटी साहेबांच्या माध्यमातून सांगितले जातील, आवटी साहेबांना एकच काम असेल की मला ती उपसा जलसिंचन योजना करायची, आम्हाला त्या ठिकाणी 250-300 कोटी लागतील, ते आणून द्या. 5 वर्षात तुम्हाला या उपसा जलसिंचनचे पैसे आणून देतो, नाही तर नाव तुम्हाला सांगणार. काम करण्यासाठी आपण लोकसभा लढवतोय, माज मोडण्यासाठी नाही. हे आपले धंदे नाही की कोणाचा माज मोडायचा आहे, कोणाला खाली दाखवायचंय, हे कधी आपण केलं नाही. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी एकच गोष्ट सांगतो की शेवटी माझ्या आयुष्यातली पहिलीच निवडणूक, मला कधी कोणी जिल्हा परिषदेला तिकीट दिलं नाही, पंचायत समितीला तिकीट दिलं नाही, विधानसभेला तिकीट दिलं नाही आणि ग्रामपंचायतीला कोणी विचारलंच नाही. आणि म्हणून लोकसभा निवडणूक लढवत असताना मला देखील हे पाहायचंय की खरंच खासदार काय असतो. माझी समज एवढंच आहे की त्या ठिकाणी या देशामधले 543 लोक जे देशाचा आवाज त्या ठिकाणी सदनामध्ये मांडतात तो व्यक्ती खासदार असतो. आणि 543 पैकी मला एक त्या ठिकाणी जायचं आहे, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर नेमकी खासदार काय करू शकतो याचा अनुभव मला घ्यायचा. आणि मी तुम्हाला खात्री देतो की जे जे शब्द मी तुम्हाला या ठिकाणी पाण्या प्रश्नावर दिलेले आहेत, जे जे प्रश्न या ठिकाणी तुमचे जे काही समस्या, मग MIDCचा प्रश्न असेल, के के रेनचा प्रश्न असेल, उपसा जलसिंचन योजनेचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक 5 वर्षामध्ये जर माझ्याकडून झाली नाही, मी दिलेला एक एक शब्द पूर्ण केला नाही, तर मी पुढच्या पंचवार्षिकला उमेदवारीचा अर्ज सुद्धा भरणार नाही. हा शब्द मला तुम्हाला काय करता खासदार, काय सोनं लागून गेलं त्या पदाला? मला तिथं दिल्लीमध्ये राहायला जाऊन सोय होत नाही राहायची म्हणून मी खासदार होत नाही. किंबहुना लोकांनी कंदुऱ्यांमध्ये निमंत्रण द्यावं म्हणून मला खासदार व्हायचं नाही, किंवा लग्नाच्या पत्रिकेमध्ये खासदार सुजय विखे पाटील दिलं जावं म्हणून खासदार व्हायचं नाही. 48 खासदार या लोकसभेमध्ये विविध पक्षाचे आहेत किंवा होणार आहेत, त्यापैकी 47 खासदारांची ओळख हा कोणी राष्ट्रवादी काँग्रेस, कोणी भारतीय जनता पार्टी, कोणी शिवसेना, कोणी काँग्रेस. पण मला माझी ओळख 47 खासदारांची ओळख जर पक्षाची असेल तर 48वा खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलाची ओळख जेवढी पक्षाची असणार तेवढी ओळख हा शेतकऱ्यांचा खासदार म्हणून दिल्लीमध्ये आहे अशी ओळख त्या ठिकाणी निर्माण करायची, हा विचार त्या ठिकाणी घेऊन जायचा. आणि म्हणून मला आपल्याला हात जोडून विनंती करायची की त्या ठिकाणी आपल्याला वैचारिकतेने मतदान टाकायचंय, समोरच्या उमेदवारांच्या भाषणावर जाऊ नका, त्यांच्या भाषणावर कुठलंही तथ्य नाही, एकही विकासाचा मुद्दा नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, काय तर नवं काढलं त्या फ्लेक्स बोर्डवर काहीतरी टाकले, हेलिकॉप्टर टाकलं बाजू, ते म्हणजे हे हेलिकॉप्टरमध्ये फिरतात, हे हेलिकॉप्टरमध्ये फिरतात, मला मतदान टाका, मी जमिनीवरचा माणूस आहे. तर मी त्याला सांगतो, बाबा जमिनीवर मी आहे, तू जामिनावर आहे.
लोकांना सत्य परिस्थिती सांगितली पाहिजे आवडी साहेब. एखादा माणूस जर अचानक बदलला ना तर त्याच्या सोशल मीडियावर काही गमती जमती असतात. 4 वर्षापासून हे लोक आमदार आहेत, 8 वर्षापासून याचे वडील आमदार आहेत. मला तुम्ही सांगा की 15 दिवसापूर्वी मागच्या 4 वर्षामध्ये एकदा तरी एखाद्या गरीबाबरोबर यांचा फोटो होता का? एकदा तरी धोतर घातलेल्या माणसाबरोबर यांनी खांद्याला खांदा हातात फोटो काढला का? एकदा तरी एखाद्या ज्येष्ठ माता भगिनीच्या पाया पडताना फोटो टाकला का? मग 15 दिवसामध्ये असं काय आत्मचरित्र परिवर्तन झालं की सगळ्या गरिबांचे कैवारी म्हणून फिरत राहिले? पण जी प्रतिमा असते ती पिछे सोडत नाही. सोशल मीडियामध्ये यांचा एक फोटो होता, एक ज्येष्ठांच्या हातात हात त्यांनी दिला आणि ज्येष्ठांनी असं डोकं त्यांच्या पुढे ठेवलेलं आहे, तिथे वरती लिहिलंय की ज्येष्ठ त्यांना म्हणतोय कमीत कमी मला तरी मारू नको. तुमची प्रतिमा तुमच्या पाठीमागून जाऊ शकत नाही. तुम्ही काय करता, तुम्ही काय केलेलं आहे, तुम्ही काय समाजाला दृष्टी देणार आहात हे सगळ्या समाजाला माहिती आहे. आणि फार मोठ्या वैचारिकतेची निवडणूक नाही, फार मोठा विचार करावा लागतोय आपण काय करणार आहे, भविष्यात काय होणार आहे, या विचार करण्याची निवडणूक नाहीये. मी तुम्हाला एकदम सोपा फॉर्म्युला सांगतो. 23 तारखेला जेव्हा आपण मतदान टाकायला जाल, जेव्हा 23 तारखेला मतदान करायची संधी आपल्याला येईल, आपण सकाळी उठाल, तयार व्हाल आणि घराबाहेर पडणार, तेव्हा फक्त एकदा आपल्या मुलं बाळांकडे पहा. ज्यांना मुलं असतील मुलांकडे पहा, ज्यांना नातवंड असतील नातवंडांकडे पहा, ज्यांना मुली असतील मुलींकडे पहा आणि स्वतःला डोळे बंद करून हा प्रश्न आवर्जून या पारनेर तालुक्याच्या जनतेच्या प्रत्येक पक्षाच्या माणसांनी स्वतःला विचारलं पाहिजे. हा विषय राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेनेचा नाही, हा विषय वैचारिकतेचा आहे. म्हणून हा प्रश्न स्वतःला विचारा की आज माझ्या घरामध्ये हे मुलं 18 वर्षाचे आहेत, 15 वर्षाचे आहेत, माझे नातवंड हे 10 वर्षाचे आहेत, हे जेव्हा मोठे होतील तर हे कोणासारखे व्हावंसे तुम्हाला वाटतात? आमचे मुलं मोठे झाल्यानंतर ही आमची पुढची पिढी आहे, हा माझा पुढच्या भविष्याचा आधार आहे. आणि म्हणून हे मुलं तुम्हाला कोणासारखे व्हावेसे वाटतात? डॉक्टर सुजय विखे पाटील सारखे का समोरच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारासारखे? डोळे बंद करून स्वतःला हा प्रश्न विचारून ज्याचा चेहरा तुमच्या पुढे येईल त्याचं जाऊन बटन दाबून टाका. दुसरं मला आपल्याला काही सांगायचं नाहीये. या ठिकाणी एकच गोष्ट सांगतो की या आपल्या तालुक्याचे पाण्याचे प्रश्न सोडवायचे असतील, आपल्या या जिल्ह्यातल्या आणि तालुक्यातल्या तरुणांना एक उज्ज्वल भविष्य द्यायचं असेल तर येत्या 23 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून त्या ठिकाणी मला आपली सेवा करायची संधी द्या. कारण की इथं मतदान टाकलं तर पाणी आहे, तिकडे टाकलं तर बिन पाण्याची आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा विचार आपल्याला करायचा आहे की आपण काय करणार आहोत, आपल्या मुलांना काय भविष्य देणार आहोत. आणि म्हणून येत्या 23 तारखेला मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की ही निवडणूक आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्या ठिकाणी मला 5 वर्षे काम करायची संधी द्या. मी आपल्यामधला आहे, आणि या ठिकाणी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांचं जे स्वप्न पाण्यासंदर्भात होतं, नदी जोड प्रकल्पासंदर्भात होतं, कोकणातलं पाणी वळवण्यासंदर्भात होतं, तर त्या ठिकाणी या स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी डाॅ.सुजय विखे पाटलाला या लोकसभेमध्ये एकच संधी द्या, एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने या सभेला आला म्हणून आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.